नमस्कार, मी प्रतिभा. माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आजीच्या काही आठवणी मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या आजीच्या गोष्टी ऐकल्या की जणू गावात गेल्यासारखं वाटायचं. आजी सांगत असे, आमच्या काळात गावातला प्रत्येक दिवस निसर्गाच्या सहवासातच सुरू व्हायचा. पहाटे गार वाऱ्याने अंगावर थरार यायचा. आम्ही लवकर उठून अंगण झाडायचो. नंतर घरच्या जात्यावर बसून दळण दळायचो. दळताना ओव्या म्हणायचो. माझ्या आजीची आवडती ओवी पुढीलप्रमाणेच होती. वाटच्या रे वाटसरा काय बघतो खेड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. ओवीमध्ये श्रम मिसळून मन हलकं व्हायचं. घराजवळ गोठा असायचा. गाय, बैल, शेळी यांची काळजी घेणं हे रोजचीच कामं. सकाळी चारा कापून आणणं, जनावरांना पाणी पाजणं, दूध काढणं यामुळे वेळ निघून जायचा. घरचं लोणी, गावरान तूप, ताक, पिठलं, भाजी, हिरवी मिरची, जेवण कसं स्वादिष्ट असायचं. पावसाळा आला की रानात वेगळं दृश्य असायचं. लोक ओलेचिंब होऊन काम करीत असत. आजच्यासारखे रेनकोट त्यावेळी नव्हते. पावसात लोक काम करताना कपडे भिजलेले असायचे, पण त्याची ती कधी काळजी करीत नसायचे. कधी मारामारी नाही, कधी शिव्या नाहीत, कोणाची निंदा नाही. सगळीकडे प्रेम असं ओतप्रोत भरलेलं असायचं. पूर्वीच्या काळी सणही आम्ही सगळे साजरे करायचो. गुढीपाडवा, नागपंचमी, पोळा, दिवाळी, मकर संक्रांत हे सण उत्साहाने साजरे करायचो. पारंपरिक पद्धती त्यामध्ये असायची. प्रत्येक सणाला आनंद घ्यायचो. जीवन सुखकर करायचो. कधी उठसूट गोड पदार्थ नसायचे, त्यामुळे आम्ही सणांची वाट पाहायचो. प्रत्येक सणाला नवे कपडे नसायचे, फक्त दिवाळीला कपडे असायचे. आता प्रत्येक सीझनला कपडे असतात. उन्हाळ्याचे वेगळे, पावसाळ्याचे वेगळे आणि हिवाळ्याचे वेगळे. आता गावरान हा शब्द ऐक लोकांना माहीत नाही, तो लोकांना कसा तरीच वाटतो. आता लोक मशीनवर दळतात. शेतात जाण्याऐवजी फ्लॅटमध्ये स्वतःला कोंडून घेतात. पावसात भिजण्याची मोकळीक नाही. लोक वेळेअभावी निसर्गाशी नातं तोडून बसलेले आहेत. आता मोबाईल आणि सेल्फी यामध्येच लोक दंग झालेले आहेत. आजीच्या आवाजात आजही त्या काळची ओढ जाणवत होती. श्रम, निसर्ग, गाणं यामुळे आमचं आयुष्य सुंदर होतं. काळ बदलला तरी त्या आठवणी आजीने जपल्या होत्या. निसर्गाशी नातं कायम ठेवणं हेच खरं धन आहे. व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.